Sane Guruji ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य व खजिनदार श्रीयुत हणमंत गणबावले यांचा 75वा वाढदिवस मोठ्या उत्साहात त्यांच्या घरी साजरा करण्यात आला आणि यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सदस्य उपस्थित होते आणि त्यांच्या घरी त्यांच्या सर्व घरच्या मंडळींच्यासह हा वाढदिवस अतिशय उत्तमपणे साजरा करण्यात आला. टाळ्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you. To you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you.
बार बार दिन ये
हा हा म्हणा तुम्ही. बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ए मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Ganbawale दादा, happy birthday to you.
Cake कापल्यानंतर सौ गणबावले यांनी श्री हणमंत गणबावले यांना केक भरवण्यात आला. त्यानंतर त्यांना सर्वांनी शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या सर्व घरची मंडळी, त्यांचे चिरंजीव तसेच त्यांच्या सूनबाई, त्यांची नातवंडे यांच्यासह हा श्री हणमंत गणबावले यांचा 75वा वाढदिवस त्यांच्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला आणि यावेळी साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघाचे बरेचसे ज्येष्ठ नागरिक सदस्य उपस्थित होते.
You show up thirsty, staring at me like I can do something for you. You lick your lips, you think you're slick. You stalk like I'm a piece of meat. You're trying out and showing off. So flashy, don't do jack for me. You're such a troll, out of control. I wish I could just hit delete. Why you gotta ruin this for Spoil the fun, just be done. I have seen enough to call your bluff. Oh, didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Just stay out of my sight. Get out of my way. Didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your
या वाढदिवसाच्या प्रसंगी श्री सुधीर कुलकर्णी यांनी एक उत्तम असे भावगीत सादर केले.
Don't wanna be bothered by a man. No need to flex, boy, don't be vexed. Not
शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे.
बसावं तिथं.
या जन्मा
तुमच्यासाठी खास गाणं आहे.
या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे.
अशा प्रकारे हा वाढदिवस अतिशय सुंदरपणे साजरा झाला.